सगळे नाते आमचे असे एकत्र नाते आहे. मला ज्यावेळेस त्यांचा फोन आला तर मला अपेक्षा नव्हती, कारण ह्यापूर्वी कधी कोणी बोलवलं नाही, पण यावेळेस त्यांनी आवर्जून बोलवलं. तर अशा ठिकाणी श्रींची आरती करायची संधी मिळाली त्या ठिकाणी स्वच्छ कारभार चालू आहे. आणि दोघं शेळके बंधू पहिल्यापासनं म्हणजे त्यांचे फॅन आहोतच, म्हणजे ज्यावेळेस ते निवडून आले तर त्यांच्या घरी जाऊन त्यांचा मी सत्कार केला.
Sai Sansthan employees credit cooperative society शिर्डीच्या गणेशोत्सव मंडळाची दुसऱ्या दिवशीची श्रींची आरती शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष अभय राजे शेळके, ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनचे जितेंद्र शेळके यांच्या शुभहस्ते पार पडली आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी आपल्याला श्री गणरायाच्या आरतीचा मान दिला व अशा ठिकाणी आरती करण्याची संधी मिळाली जिथे स्वच्छ कारभार चालू आहे आणि समाधान व्यक्त केलंय. तर आम्ही दोघेही शेळके बंधू चेअरमन विठ्ठल पवारांचे फॅन आहोत, असं शिर्डीतील तरुणांचा आयडॉल असणारे अभयराजे शेळके यांनी पवारांबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी श्री साई एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ तसेच सोसायटीचे कर्मचारी वृंद उपस्थित होते.
मला खूप आनंद झालेला आहे. आज साईबाबा संस्थानचे कर्मचाऱ्यांचे नेते, चेअरमन, माझे मित्र, माझे मेहुणे, सगळे नाते आमचे असे एकत्र नाते आहे आमचे. आणि त्यांनी मला फोन करून श्रींच्या आरतीसाठी आमंत्रण दिलं. खरं तर त्यांचे सर्व सदस्य, सर्व कर्मचारी आणि ज्या पद्धतीने कामकाज चाललंय, मला ज्यावेळेस त्यांचा फोन आला तर मला अपेक्षा नव्हती, कारण ह्यापूर्वी कधी कोणी बोलवलं नाही, पण यावेळेस त्यांनी आवर्जून बोलवलं. तर अशा ठिकाणी श्रींची आरती करायची संधी मिळाली त्या ठिकाणी स्वच्छ कारभार चालू आहे. आणि आम्ही दोघं शेळके बंधू पहिल्यापासनं म्हणजे त्यांचे फॅन आहोतच, म्हणजे ज्यावेळेस ते निवडून आले तर त्यांच्या घरी जाऊन त्यांचा मी सत्कार केला. आणि अगोदरच मी लोकांना सांगितलं होतं की पॅनल विठ्ठलरावांचाच येणार.
असं सांगू नका, असं सांगू नका.
नाही नाही, अहो मी सांगितलं ना, पण लोकांना माहित आहे.
तुम्ही सांगितले पण आता मीडियाला सांगू नका.
हा हा, तर कारण पॅनल येणार होता म्हणजे शेवटी जी काय कर्मचाऱ्यांची एक किती नाही म्हटलं तरी एक आवाज होता, जरी दबलेला होता, पण त्याच्यातनं त्यांच्या ज्या काय भावना होत्या ते वेळी अवेळी ज्यावेळेस अशी चर्चा व्हायची तर त्यांनी त्या बोलून दाखवलेल्या होत्या. त्याच्यामुळं या अशा आनंदाच्या क्षणी मी श्रींना एकच प्रार्थना केली की सगळ्यांना सुख समृद्धी लाभू द्या, सगळ्यांचे विघ्न दूर होऊ द्या आणि साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा विघ्न दूर होऊ द्या, अशी मी प्रार्थना केली.
ओम साईराम. आज साईबाबा संस्थान एम्प्लॉईज युनियनच्या गणपतीच्या आरतीसाठी आम्हाला बोलवण्यात आलं, त्याबद्दल मी शेळके परिवाराच्या वतीनं सर्व कामगारांचे आणि पवार साहेबांचे आभार मानतो. अतिशय स्वच्छ कारभार या ठिकाणी चालू आहे आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर प्रगती या संस्थेची हो अशी मी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
मावर बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याव यावो अवघे जन, करू बाबासी वंदई. धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. कालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन मने मना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.